यंदा kartik purnima 15 नोव्हेंबरला शुक्रवारी असणार आहे आणि या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी एक काम न विसरता करावं, कारण kartik purnima ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि अत्यंत शुभ आणि लाभदायी मानली गेले. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी केलेल्या उपायानं आर्थिक समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात असं म्हणतात. कसे, चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा तिथी ही kartik purnima किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. यंदा kartik purnima ही 15 नोव्हेंबरला शुक्रवारी असणार आहे. या दिवशी सकाळी 6:19 पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि 16 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 2:58 पौर्णिमा तिथी समाप्त होईल. या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर दिवे तरंगवण्याची पद्धत असते. याला दीपदान असंही म्हटलं जातं. तुळशी विवाह हा देव उठणी एकादशीच्या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर तुळशी विवाह केले जातात. अनेक भागात कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी करण्यात येते. पौराणिक कथेनुसार भगवान महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव साजरा करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दीपदानाचं महत्त्व अधिक आहे. आता कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचे फायदे काय, तर अकाली मृत्यू टळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दीपदान केलं जातं. आपल्या मृतांच्या शांतीसाठी कार्तिक पौर्णिमेला दिव्यांचं दान करतात. शिवाय कार्तिक पौर्णिमेला दिवे दान केल्यानं पितृदोषापासून मुक्ती मिळते असं म्हणतात. याचबरोबर देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दिवे दान करण्याचे अधिक महत्त्व आहे. कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा दिवेदान करायला हवे असं म्हणतात. कार्तिक महिन्यात भगवान श्री हरिविष्णू किंवा त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्यानं सर्व दानांचं फळ मिळू शकतं असं सांगितलं जातं. आता दिव्यांचं दान कसं करावं, तर मातीच्या दिव्यामध्ये तेल टाकून हा दिवा मंदिरात लावावा. अनेक जण त्रिपुरवातीच्या दिव्याचं दान करतात, ते सुद्धा केलं जाऊ शकतं. मात्र मंदिरात जर दिवा दान केला असेल तर तो कधीही जमिनीवर ठेवू नये, तो सप्तधान्यावर किंवा भातावरच ठेवला जातो. शिवाय कार्तिक पौर्णिमेला पिठाचा छोटा दिवा बनवला जातो आणि तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून नदीत तरंगवला जातो. आता आधी सांगितल्याप्रमाणे kartik purnima 15 नोव्हेंबर 2024 रोजी आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवसाचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत. असं मानलं जातं की या दिवशी काही उपाय केल्यानं सुख संपत्तीबरोबरच मान सन्मानही वाढतो. त्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावेत बघूयात. तुळशीच्या झाडाची आपण नियमित पूजा करतोच, मात्र कार्तिक पौर्णिमेला तुळशी पूजन अत्यंत लाभदायक मानलं जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करावं आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा.
हे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानलं गेलंय. असं मानलं जातं की नियमितपणे तुळशीला जल अर्पण केल्यानं सुद्धा आणि दिवे लावल्यानं सुद्धा जीवनात सुखसमृद्धी येण्यास मदत मिळू शकते. याही व्यतिरिक्त त्रिपुर पौर्णिमेच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. शिवाय सायंकाळी दीपदान करावं. विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी स्तोत्राचे पठण आणि दीपदान केल्यानं जीवनात आर्थिक समृद्धी येते असं मानलं जातं. याचसोबत भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो. त्याही व्यतिरिक्त या पौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवाला आवर्जून जल अर्पण करावं. असं मानलं जातं की सूर्यदेवाला जल अर्पण करणाऱ्याला सौभाग्य प्राप्ती होते. त्याचबरोबर जल अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत असते असं सांगितलं जातं. याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कर्जमुक्ती आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा काही विशेष उपाय केले जाऊ शकतात. तुम्हाला या समस्या भेडसावत असतील तर पुढील उपाय आपल्याला त्रासांपासून मुक्त होण्यासाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतात. त्यासाठी काय करावं तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि श्री दत्त गुरूंच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करून ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. ही पूजा कर्जमुक्तीसाठी आणि शांततेसाठी उपयुक्त मानली गेली. शिवाय या दिवशी काळे तीळ आणि शुद्ध तूप घालून घरामध्ये हवन करावं आणि काळे तीळ दान करावे. या उपायामुळे कर्जातून मुक्त होण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं मानले जातं. शिवाय त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी देवी लक्ष्मीचं पूजन करावं. हे पूजन कसं करावं तर तुळशीची पानं वापरून कर्जमुक्तीसाठी आणि धनवृद्धीसाठी उपाय करण्याची प्रथा अनेक भागामध्ये आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून 11 तुळशीची स्वच्छ पानं महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करावीत. महालक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्त, श्री स्तोत्र किंवा लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी मंत्राचा जप करावा. या दिवशी महालक्ष्मीला तुळशी अर्पण केल्यानं आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनलाभ होतो असं मानलं जातं. शिवाय 11 तुळशीची पानं पाण्यात घालून ते पाणी घरात शिंपडावं. या पाण्यानं घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि लक्ष्मी प्राप्तीस मदत मिळते असं सांगितलं जातं. याचबरोबर संध्याकाळी 11 तुळशीची पानं गंगाजलानं स्वच्छ धुवून दिव्यात ठेवावी आणि तो दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत मिळते. शिवाय कर्जमुक्तीसाठी सुद्धा सहाय्य मिळते असं सांगितलं जातं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि ते अत्यंत शुभ मानले जातं. तुम्हाला हवं असल्यास नदी किंवा तलावात तुम्ही हे दीपदान करू शकता. पिठाचे दिवे तयार करून ते वडाच्या किंवा पिंपळाच्या पानावर तरंगत ठेवावे. याही व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अगदी काहीही जमलं नाही तर न विसरता फक्त तुळशीसमोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा. असं मानलं जातं की हे दीपदान केल्यानं शनी, राहू, केतू आणि यम यांचे होणारे अशुभ प्रभाव कमी होऊ शकतात.
यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहू शकते आणि आपल्याला भरभरून धनलाभसुद्धा होण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. हे उपाय श्रद्धा आणि भक्तीनं केल्यास आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल नक्कीच घडवून आणण्यास मदत होऊ शकते असे बऱ्याच जणांचे अनुभव असल्याचं सांगितलं जातं. हे अनुभव तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तर मंडळी, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी त्रिपुरारी पौर्णिमा ही 15 नोव्हेंबर रोजी शुक्रवारी असणार आहे आणि या दिवशी सकाळी 6:19 पौर्णिमा तिथी सुरू होईल आणि 16 नोव्हेंबर म्हणजे दुसऱ्या दिवशी मध्यरात्री 2:58 पौर्णिमा तिथी समाप्त होईल. या काळामध्ये आपण हे दीपदान नक्कीच करू शकता आणि त्याचे अनुभवसुद्धा नक्कीच घेऊ शकता. kartik purnima किंवा त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कोणत्या प्रकारचे उपाय करता आणि त्याचे तुम्हाला काय लाभ मिळालेत कमेंट करून नक्की सांगा. या रात्री तुमच्याकडे सुद्धा काही विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं का हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.